नवव्या दिवशी शेतकरी गोरख संत यांची आमरण उपोषणाची सांगता. कांदा निर्यात बंदीचा निर्णय रद्द करा या मागणीसाठी गेल्या आठ दिवसांपासून लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रवेशद्वाराजवळ कांदा उत्पादक शेतकरी गोरख संत यांचे आमरण उपोषण सुरू होते. ते मंगळवारी नवव्या दिवशी तहसीलदार शरद घोरपडे यांच्या विनंतीनंतर उपोषण सोडण्यात आले. कांदा निर्यात बंदी केल्याने कांद्याचे सरासरी बाजारभाव पंधराशे रुपयांपर्यंत खाली आल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दररोज कोट्यवधीचा तोटा होत असल्याचे या कांदा निर्यात बंदीचा निर्णय रद्द करा या मागणीसाठी कांदा निर्यात उत्पादक शेतकरी व छावा क्रांती संघटनेचे नाशिक जिल्हा संघटक गोरख संत यांनी लासलगाव बाजार समितीत आमरण उपोषणाला बसले होते. कांदा निर्यात बंदीच्या मुद्द्यावर लवकरच वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांची भेट घडवून दिली जाईल, असे आश्वासन त्यांचे स्वीय सहाय्यक डॉ. उमेश काळे यांनी डॉ. भारती पवार यांच्या वतीने दिले. निफाडचे तहसीलदार शरद घोरपडे यांनी उपोषणकर्ता गोरख संत यांना निंबूपाणी देत आमरण उपोषणाची सांगता केली.
आज अ, लासलगाव येथे कातरणीतील शेतकरी श्री गोरखजी संत यांनी गेले ए, नऊ दिवस म्हणजे कालपर्यंत आठ आणि आज नववा दिवस उपोषण केलं. अ, त्यांची मागणी जी आहे ती कांद्याची जी निर्यात बंदी झाली आहे ती तातडीने उठवावी अशी आहे. त्यांच्या निवेदनाच्या अनुषंगाने शासनाचा प्रतिनिधी म्हणून मी तातडीने त्यांचे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हाधिकारी महोदयांनी सुद्धा ते निवेदन शासनाला पाठवलेलं आहे. त्याची प्रत मी गोरखजींना आता दिलेली आहे आणि शासन स्तरावरून त्यावर उचित कार्यवाहीसाठी निवेदन पाठवलं आहे. उचित कार्यवाही होईल असं त्यांना आश्वस्त केलेलं आहे आणि त्यांना उपोषण सोडण्याची विनंती केली. त्यांनीसुद्धा आमची विनंती ऐकून आज अ, उपोषण मागे घेतले आहे. अ, संपर्कात राहून योग्य तो फॉलोअप आमच्या स्तरावरून आणि त्यांच्या स्तरावरून पण होईल असं मी त्यांना आश्वस्त केलं. धन्यवाद.
नववा दिवस माननीय तहसीलदार शरद घोरपडे हे उपस्थित राहिले आणि माननीय केंद्रीय मंत्री भारतीताई पवार यांचा फोन आला त्यांच्या प्रियांचा आणि त्यांच्या फोनच्या आणि भारतीताईंच्या आणि गाडवे सा घोरपडे साहेबांच्या विनंतीला मान देऊन आम्ही उपोषण पाठीमागे घेतो आहे आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला, आमच्या शेतकऱ्यांची आणि उपोषणकर्त्यांची एक टीम लवकरात लवकर पियुष गोयल साहेबांना पियुष गोयल साहेब यांच्यासोबत मीटिंग होणार आहे. आम्ही आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या भावना या पियुष गोयल साहेबांसोबत मीटिंगमध्ये भावना मांडणार आणि त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं आणि ते लवकरात लवकर निर्यात बंदीचा जो प्रश्न आहे तो लवकरच उठवणार असा शब्द दिला. नाही झालं तर ते आठ दिवसात आमची मीटिंग गोयल साहेबांसोबत लावणार आहे. नाही लावलं तर आम्ही पुन्हा परत उपोषणाचा हत्यार उपसणार आहोत.